आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने नांदेडमधील रघुनाथ नगर या परिसरामध्ये एका आगळ्या वेगळ्या अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा जयंतीचा कार्यक्रम होता. आपल्याकडे जयंती ही सरकारी कार्यालयांमध्ये, शाळा महाविद्यालयांमध्ये साजरी होते, पण या परिसरामधल्या विविध जातींच्या, धर्मांच्या, विचारांच्या नागरिकांनी एकत्रितपणे या जयंतीचं आयोजन केलं. एक प्रकारचा हा भंडारा आहे की जिथे सर्व लोक एकत्र येतात, जेवण करतात. एक व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं, त्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांना निमंत्रित करण्यात आलं, त्यांचा सत्कार झाला. आणि व्याख्यान यासाठी की ज्या महापुरुषाचा आपल्याला जयंती साजरी करायची आहे ती केवळ त्यांच्या प्रतिमेला हार घालून साजरी करायची नाही, तर त्यांचे जे विचार आहेत, जीवन आहे, संघर्ष आहे तो सर्वांना कळावा. स्त्रियांना, बालकांना, आब आबालवृद्ध याला आपण म्हणतो, नागरिक आहेत, कार्यकर्ते आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाविषयी माहिती मिळावी अशी एक विचार असा विचार या रघुनाथ नगरमधल्या नागरिकांनी केला आणि खूप सुंदर कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलेला होता. अण्णाभाऊ साठे हे आपल्या सर्वांचे आदरस्थान राहिलेले आहेत. ते लेखक होते, कार्यकर्ते होते, नेते होते, विचारवंत होते आणि त्यांच्या लेखनातूनच खरं तर महाराष्ट्राची जडणघडण झाली, नवा विचार आला. शोषण, दारिद्र्य, वंचना यांच्याशी आपण कसं झगडलो पाहिजे, लढा दिला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, असा विचार अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या कथा, कादंबरी, नाटक, कवनं, शाहिरी, लावण्या, प्रवासवर्णन या सगळ्यांमधून केला. एवढं सगळं लेखन हे कोणत्याही दुसऱ्या अशा लेखकाने केल्याचं मला तरी माहिती नाही. त्यामुळे असे जे जयंतीचे कार्यक्रम आहेत हे जर गावोगावी झाले, प्रत्येक शहरात, कॉलनीमध्ये झाले तर आपल्या समाजाचं चित्र बदलायला फार वेळ लागणार नाही. तर रघुनाथ नगरमधल्या या नागरिकांचा आदर्श संपूर्ण नांदेड जिल्ह्याने, मराठवाड्याने, महाराष्ट्राने घ्यावा असं मला वाटतं. धन्यवाद.